नमस्कार, जे एम न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. शोभा रामचंद्र कांबळे, राहणार सोनी, तालुका मिरज यांचे घर दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या आगीमुळे पूर्णपणे जळून खाक झाले होते. तसेच जनावरेही मृत्युमुखी पडले होते. या दुर्दैवी घटनेमधून कुटुंबाला सावरण्यासाठी काही व्यक्ती, सामाजिक संघटना व इतरांना मदतीची हाक दिली होती. या मदतीच्या हाकेला प्रतिसाद देऊन व या कुटुंबाला सावरण्यासाठी सर्वांनी आधार देऊन संसार उपयोगी साहित्य खरेदी व इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत केल्याबद्दल पीडित कुटुंबाने आभार मानले.
आज आम्ही जतमधील रोहिदास मित्र मंडळ व आमच्या चर्मकार समाजातील जबाबदार कार्यकर्ते आम्ही सोनी या ठिकाणी आमचे समाजबांधव श्री कांबळे यांच्या घराचं यांच्या घराचं आगीच्या भक्ष्यस्थानी पडून घराचं पूर्ण संपूर्ण नुकसान झालं होतं आणि ही घटना घडून आज एक महिना होत आला. या ठिकाणी या कांबळे कुटुंबियांच्या संसारोपयोगी लागणारं सर्व वस्तू, घर, सर्व घरातील कपडे, म्हणजे पूर्ण संसार या ठिकाणी जळीत जळून गेल्यामुळं हे कुटुंब रस्त्यावर आलं होतं. जतमधील आमचे रविदास मित्र मंडळाचे काही कार्यकर्ते व आमच्या समाजातील काही जतमधील आमचे सहकारी मित्र यांनी छोटीशी मदत आम्हाला या कुटुंबाला करण्यासाठी दिली होती. ती मदत आज आम्ही या कांबळे कुटुंबियाच्याकडे सुपूर्द केलेली आहे. या भविष्यात देखील या कांबळे कुटुंबियांचा संसार उभा करत असताना जेव्हा काही अडचणी येतील किंवा खारीचा वाटा म्हणून आमची जी काही मदत होईल त्यांना यापुढे आम्ही मदत करणार आहोत.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.